निश्चित सर्वप्रथम तर सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन, त्यांचे आभार या ठिकाणी मानतो आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले असताना सुद्धा नंतर माघार घेतली त्यांचे सुद्धा आभार. चौथ्यांदा माझी पत्नी साधना महाजन या ठिकाणी नगराध्यक्ष होते झालेली आहे. निकाल अजून होईल माघारीनंतर, पण त्यापूर्वी पण ती नव्वदपासून जिल्हा परिषद सदस्य होती तीन टर्म, आता चार टर्म नगराध्यक्ष झालेली आहे. सात टर्म ती सतत त्या ठिकाणी या मतदारसंघातून निवडून येते आहे. मी सुद्धा सात टर्म आमदार आहे, एक टर्म मी आधी सरपंच होतो या गावाचा, त्यामुळे आठ वेळा मी निवडून आलेलो आहे, सात वेळा साधना निवडून आलेली आहे. एवढा मोठा विश्वास लोकांनी सतत पस्तीस चाळीस वर्षापासून आमच्यावर या ठिकाणी दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे, विशेष करून रात्रंदिवस अतिशय मेहनत करणारे आमचे कार्यकर्ते आहेत, हा विजय कार्यकर्त्यांचा आहे, त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप आभार मानतो.
भाऊ, सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे की अ,
मला वाटतं कुणीतरी सांगावं की यांच्यावर कोणावर अन्याय झाला, कोणावर दबाव टाकला, कोणावर काही दादागिरी करून माघार घ्यायला लावली, असं एखाद्या माणसाने सांगावं की हो माझ्यावर दबाव आणला गेला. मला वाटतं उगाच पॉलिटिकली कोणी काही बाका मारायच्या, <clears throat> उलट अनेक लोकांना उभं राहायचं नाही आहे, पण त्यांना काही लोक घेऊन पळून गेलेले आहेत. काही हरकत नाही, निवडणूक करावी. आता काय अजून जवळ दहा जागा बिनविरोध झालेल्या आहेत, दहा अकरा जागा, अजून तुम्हाला सोळा सतरा जागा आहेत सतरा अठ्ठावीसपैकी, त्याच्यावर तुम्ही लढा आणि मग तुम्हाला किती मतं पडतात, लोक तुम्हाला किती पसंती देतात ते आपण बघावं.
हो, यावेळेला काय चित्र असेल असं?
हो, आपल्याकडे शिवसेनेचे तर दोन शिवसेनेचे तर.
ठीक, आज सकाळी जायला बाहेर गावून मग कार्यकर्त्यांनी काय केलं असेल मला त्याची कल्पना नाही, कारण मी आठ दिवस झाले आपल्याला माहिती, मी बाहेरच होतो.
हम्म, हम्म.
मी नाशिक जिल्हा आहे माझ्याकडे, मी धुळ्याला होतो, नंदुरबारला होतो आणि आज सकाळी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे मला कुठे काही त्या संदर्भातली माहिती नाही. पण असं कुठेही जोर जबरदस्ती, आता आता पण तुम्ही बघतात किती जण म्हणतात की आमचे प्रवेशच घ्या, आमचा माघार घेतो, हे सुद्धा किती जण सांगतात, तुम्ही बघता त्या बाबतीत, मी काही सांगत नाही. पण इथे सगळ्यांना माहिती आहे की हा जामनेर मतदारसंघ जो आहे, तालुका जो आहे, हा भाजपचा बालेकिल्लाच आहे. इथे जिल्हा परिषद शंभर टक्के, पंचायत समिती शंभर टक्के, मार्केट कमिटी शंभर टक्के, शेतकी संघ शंभर टक्के, सगळं ज्या ठिकाणी शंभर टक्के भाजप आहे. त्यामुळे मला असं काही कोणावर दबाव टाकण्याची गरज पण नाही. ज्याला लढायचं असेल त्यांनी अगदी फ्री हँड लढावं आणि त्यांनी निवडून यावं.
मग मागच्या वेळेला शंभर टक्के या ठिकाणी यश मिळालेलं होतं नगरपालिकेमध्ये, यावेळेचं चित्र काय असेल असं वाटतंय?
शंभर टक्केच असेल, काही शंका आहे आपल्याला?
हो, आज माघारीमध्ये आज काल
उलट मागच्या वेळेला तर सगळे लढले होते, कोणाची माघार अपक्ष बिनविरोध कुठे आलेलं नव्हतं. या वेळेला तर अकरा बारा जागा आमच्या बिनविरोध झालेल्या आहेत, नगराध्यक्ष बिनविरोध झालेला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मुस्लिम जरी सहा सात नगरसेवक आहेत ते सुद्धा कमळाच्या तिकिटावर निवडून येतात आणि आता ते येतील.
हो, आता तुम्ही सांगितलं की अकरा जण तुमचे बिनविरोध झालेले आहेत, आता किती बहुमतासाठी किती अ, लागणार आहेत अजून तुम्हाला?
नाही, बहुमत काही ते नगराध्यक्ष सार्वत्रिक निवडून येतो आणि नंतर मग जवळपास सत्तावीस जागा अजून आहेत, त्यातल्या चौदा जागा लागतील बहुमतासाठी.
हम्म, हम्म.
पण मी सांगतो आमच्याकडे बहुमताचा विषय नाही, आम्हाला शंभर टक्क्याचे काळजी असते.
नाही, पण आज जर
एखाद दुसरा सुद्धा बाहेर जाता कामा नये हे आमचं, आणि आम्ही कामाच्या बळावर बोलतो. तुम्ही बघा जामनेर शहराचा विकास, तालुक्याचा विकास, जामनेर शहर किती बदललेलं आहे. सगळ्या लोकांना असं वाटतं की बस, म्हणजे सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान आहे आणि कौतुक आहे वासियांना, आमच्या जामनेरकर वासियांना, की बाबा असं कुठेच नाही. ते पाणी मुबलक आहे, रस्ते सिमेंट कॉन्क्रीट सगळे झालेले आहेत, तिथे विजेचा प्रॉब्लेम नाही, इथे सगळं अगदी किती गोष्टी मी तुम्हाला शंभर गोष्टी सांगू शकतो इथे काय काय बदल झालेला आहे तुम्हीच बघतायत. त्यामुळे सर्वांना वाटतं की पुन्हा एकदा भाजपचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे जामनेर शहरामध्ये आणि या शहराचा विकासही झाला.
भाऊ, कोका कोला आणि किर्लोस्कर अ,
एकर जागा आपल्याकडे या ठिकाणी एम I D सीमध्ये आहे. कोका कोला कंपनीचा तर सगळा सर्वे या ठिकाणी झालेला आहे. लगेच त्या ठिकाणी कामाला सुरुवात करतील. पुढची काय टेक्निकल बाजू आहेत त्या सगळ्या या ठिकाणी पूर्ण करतील. रेमंडसुद्धा या ठिकाणी यायला उत्सुक आहे, त्यांचेसुद्धा युनिट या ठिकाणी येतात. मला वाटतं की या दोन तीन वर्षामध्ये सात आठ हजार दहा हजार तरुणांच्या हाताला काम कसं मिळेल यासाठी माझा प्रयत्न आहे. आणि अजूनही मोठ्या कंपन्या आहेत, मी मुख्यमंत्री मोदींशी बोललेलो आहे, त्यासुद्धा यायला या ठिकाणी तयार आहेत.
एक मिनिट बाकी आहे.
कारण इथे पाणी मुबलक आहे, लगेच लागून बारा टी एम सी पाणी दोन किलोमीटरच त्या ठिकाणी आहे. हायवे आहेत सगळीकडे, एअरपोर्ट आता जळगावच्या जवळ आहे, संभाजीनगरच्या जवळ आहे, रेल्वे वीस किलोमीटरवर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून अनुकूल असं वातावरण अनुकूल असं वातावरण या ठिकाणी इंडस्ट्रीसाठी आहे. आणि म्हणून अनेक लोक आता या ठिकाणी यायला इच्छुक आहेत. मला वाटतं की लवकरच, अतिशय लवकर या सगळ्या कामांना सुरुवात होईल.
भाऊ, जसं जामनेर आहे, पाचोरा आहे, चोपडा आहे, या गावांमध्ये डेव्हलपमेंट होत आहे, मात्र जळगाव शहर हे खूप मागे पडलंय असं आमदार माजी आमदार जे आहेत सुरेशदादा जैन यांनी काल खंत व्यक्त केलेली आहे.
नाही, थोडी कामांना उशीर झालेला आहे, खरं आहे. पण आता आपण बघता सगळे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आता आम्ही कामांना सुरुवात केलेली आहे. आता आपण स्पोर्ट्स क्लब म्हणून आपण जवळजवळ सव्वा दोनशे अडीचशे कोटी रुपये मी क्रीडा मंत्री असताना आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. एअरपोर्ट आता आपण त्या ठिकाणी मोठं करतो आहोत. आहेत आता अनेक गोष्टी आहेत. जुन्या स्टेडियमला वीस कोटी रुपये दिलेत, भरपूर गोष्टी आहेत. आता मेडिकल हब आपण त्या ठिकाणी जवळपास हजार कोटी रुपये खर्च करून मेडिकल हब त्या ठिकाणी उभं केलं, तिथे आता सगळे स्थलांतर झालेलं आहे. विकास होत नाही अशातला भाग नाही आहे, पण ज्या गतीने व्हायला पाहिजे थोडा आम्ही कमी पडतो निश्चित आहे. पण येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये सरकार आता वरपासून खालपर्यंत आमचंच आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या वर्षभरामध्ये आम्ही हा सगळा बॅकलॉग भरून काढू. रस्ते सिमेंटच्या रस्त्यांचं काम चाललं आहे, आपण बघतात खूप मोठ्या प्रमाणात सिमेंटच्या रस्त्यांचं काम आणि कायमस्वरूपी आता तिथे काही आता पंचवीस चाळीस वर्ष काम करण्याची किंवा खड्डे बुजण्याची गरजच नाही आहे. अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. निश्चित जळगाव शहराकडे आमचं आता बारकाईने लक्ष आहे. येणाऱ्या तुम्हाला सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये ते त्या ठिकाणी दिसेल.
भाऊ, महा